अहिल्यानगरमधील ममताबाईंची कमाल, पिकवला 5 फुटांचा दुधी भोपळा. मंडळी, निसर्ग सेवेतून अपेक्षित ध्येय साध्य करता येते हे अकोले तालुक्यातील देवगावच्या ममता भांगरे यांनी सिद्ध करून दाखवले. त्यांनी सध्या जे भोपळे पिकवले ते तब्बल 5 फुटांपर्यंत वाढलेत. सध्या त्यांच्या शेतात बियाणांसाठी तयार करण्यात आलेल्या दुधी भोपळ्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. त्यांनी यंदाच्या खरीप हंगामात लागवड केलेल्या गावरान दुधी भोपळ्यांना सध्या मोठ्या प्रमाणावर फळे लगडली आहेत. 5 फुटी दुधी भोपळ्याचे सध्या सर्वत्र कौतुक होत आहे. कृषी महाविद्यालयाचे विद्यार्थी, प्राध्यापक तसेच कृषी शास्त्रज्ञ आणि अभ्यासक यांची आपसुकच पावले ममताबाईंच्या शेताकडे वळत आहेत. गावरान बियाणांच्या निर्मितीसाठी व सेंद्रिय शेतीचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी ममताबाई भांगरे यांनी गेली 2 दशके महत्त्वपूर्ण योगदान बायफ या संस्थेच्या मार्गदर्शनाने दिले आहे. सध्या 5 फूट लांबीचा दुधी भोपळा सर्वांचे आकर्षण ठरत आहे. प्रत्येक फळांमध्ये साधारणतः अर्धा किलो गावरान अस्सल बियाणे तयार होते. पुढे हे बियाणे व्यवस्थित याच भोपळ्यामध्ये टिकून ठेवले जाते. पुढील हंगाम सुरू होण्यापूर्वी हे भोपळे फोडून त्यातील बियाणे अलगद वेगळी केली जाते आणि मागणीनुसार त्यांचा पुरवठा केला जातो. अत्यंत चवदार आणि रुचकर असणाऱ्या या दुधी भोपळ्यांच्या बियाणांना प्रचंड मागणी आहे. मंडळी, ममताबाईंच्या जिद्दीसाठी एक लाईक तर बनतोच.